जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सोळा ओवी क्रमांक तीनशे सहासष्ट या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. अनियम आषाढ मेघ का समुद्रोर्मी अभंग तैसे कामिती अनेक अखंड काम. या ओवीचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये वारंवार ढग दाट दाटून येत असतात किंवा समुद्रातील लाटा ह्या एकसारख्या येतच असतात, त्याचप्रमाणे पंचविषयात अडकलेल्या पुरुषाची विषय वा वासना ह्या हळूहळू वाढतच जातात, वारंवार वाढतच जातात. ज्याप्रमाणे रात्र वाढत जाते तसतसा अंधारही वाढत जातो, त्याचप्रमाणे पंचविषयामध्ये अडकलेल्या या जीवाचा विषय वासना वाढत जाते आणि त्याचा मोहही वाढत जातो. मात्र हा मोह वाढल्यामुळे त्याची पापे वाढतात आणि त्या जीवाचा घात होतो. परंतु या पंचविषयामधून जर निवृत्ती मिळवायची असेल तर सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे आणि अज्ञान दूर करून आत्मिक स्वरूपाचे ज्ञान ग्रहण केले पाहिजे. जय जय रामकृष्ण हरी.